सीबीजी प्रकल्प उभारणीच्या अवतीभोवती जी फिरली, गरा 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 जी सभा फिरली की तोच प्रश्न की लढा आपल्या निरा मातेच्या, असं की आपण जे बोंबलून सांगितलं, अजितदादा पवार यांनी जो धाडसी निर्णय घेतलाय या सीबीजी प्रकल्पाचा, तो खरंच कौतुकास्पद आहे. माझा आदरणीय अण्णांना अजितदादांचं मी कौतुक करतो याचा अर्थ असा नाही, अत्यंत योगा योगाने म्हणा किंवा योगेश भैयाच्या, जर का आपण या प्रकल्पामध्ये यशस्वी झाला तर याच पाण्याने मी आपल्या चेअरमन साहेबांचे पाय धुईल आणि जर झाले नाही. नमस्कार, मी Mithun Atole Patil आणि आज आपण आहोत दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची या पवित्र भूमीवरती. कालच या शिवतीर्थ मंगल कार्यालयामध्ये आपल्या दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची सत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात. मागील वर्षीचा वृत्तांत कायम झाल्यानंतर आणि अजितदादा पवार की जे आपल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित चेअरमन आहेत त्यांच्यावरती कौतुकांचा वर्षाव झाला. अनेक प्रश्नांवर आपल्या सभासदांनी हात घातला, अनेक सभासदांनी त्या प्रश्नावरती आपल्या अडीअडचणी त्या ठिकाणी मांडल्या. हा चेअरमन साहेबांनी अनेक प्रश्नांना उत्तरं दिली नाहीत, हा गोष्ट ही गोष्ट वेगळी, परंतु ही जी वार्षिक सर्वसाधारण सभा की ज्या विषय क्रमांक नऊ वरती म्हणजेच की कॉम्प्रेस्ड बायोगॅस सीबीजी प्रकल्प उभारणीच्या अवतीभोवती जी फिरली, गरा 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 जी सभा फिरली की तोच प्रश्न की लढा आपल्या निरा मातेच्या रक्षणाचा, निरा मातेच्या रक्षणासाठी जो आपण सर्वजणांनी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जो लढा उभारला होता त्या प्रश्नाच्या अवतीभोवती ही सभा फिरली. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश असा आहे की जर का आपण ठामपणे एखाद्या प्रश्नावरती जर का अन्यायाविरुद्ध जर का आवाज उठवला तर त्याला एक ना एक दिवस वाचा फुटत असते, हे तुम्हाला मला या ठिकाणी सांगायचं. म्हणजे थोडक्यात असं की आपण जे बोंबलून सांगितलं त्या प्रश्नाला आता वाचा फुटली आणि त्याच्यावरती आता काहीतरी तोडगा निघतोय अशी आपण अपेक्षा व्यक्त करण्यासाठी काहीही अडचण नाही. माननीय श्री अजितदादा पवार यांनी जो हा सीबीजी प्रकल्प उभा करण्यासाठी आपल्या सर्व सभासदांकडून जी मंजुरी घेतली आणि संपूर्ण सभासदांनी त्यांना जो विश्वास दाखवला, त्यांना मंजुरी दिली, त्याबद्दल संपूर्ण शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही अजितदादा पवार यांना संपूर्ण पाठिंबा देत आहे. कारण ही गरज ही गरज काळाची आहे. शेती एकीकडे एकी एका बाजूला नीरा नदीच्या प्रदूषित पाण्यामुळे आमची शेती नेस्तनाबूत होत असताना अजितदादा पवार यांनी जो धाडसी निर्णय घेतलाय या सीबीजी प्रकल्पाचा, तो खरंच कौतुकास्पद आहे. आणि याच्याबरोबर आम्ही अजितदादांना या विषयाबरोबर आणि या विषयावरती आम्ही अजितदादा पवार यांना शेतकऱ्यांच्या वतीने पूर्ण पाठिंबा देत आहे. परंतु या विषयाची चर्चा चालू असतानाच काही ज्येष्ठ संचालकांनी म्हणजेच आदरणीय अण्णांनी या गोष्टीवरती आपण थांबू, चर्चा करू, बघू, बोलू, असं म्हणत या प्रश्नाचं घोंगडं भिजत ठेवण्याचा प्रयत्न केला. बघूया आपण आपले आदरणीय अण्णा या विषयावरती, या सीबीजी प्रकल्पाच्या बद्दल आपली भूमिका काय मांडत होते ते.
नवीन आहे आणि हा विषय नवीन असल्यामुळं आमची नेते मंडळींना विनंती आहे की दीड वाजल्यापासून सगळे लोक बसलेले कंटाळलेले आहेत, तर ह्या विषयासाठी तज्ञांना बोलवा, सभासदांना बोलवा, आपण सर्वजण एकत्र बसून जे चांगलं असेल ते स्वीकारू असं मला वाटतं.
ऐकलं? पण मला आदरणीय अण्णांना एवढं सांगायचंय की अण्णा, अनेक दशकं झाली हा प्रश्न असाच भिजत पडलाय, हे घोंगडं असंच भिजत पडलेलं आहे आणि अजूनही आपण थांबा बघू करू असं जर म्हणत असाल तर आता आपल्या थांबण्यासाठी वेळ नाही. अजितदादा पवार जे म्हणतायत ते अगदी बरोबर आहे, त्यांनाही या गोष्टीमध्ये थांबण्यासाठी वेळ नाही, कारण नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी हे नीरा नदीचं प्रदूषण कमी करण्यासाठी जो शिवधनुष्य उचललेला आहे तो खरंच त्यांचं कौतुकास्पद आहे. माझा आदरणीय अण्णांना एक प्रश्न आहे की अण्णा, आपण अनेक दशकं या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणून काम केलं, चेअरमन म्हणून काम केलं, आपणच या काळ्या पाण्याचे जनक आहात. कारण जसं आपण म्हणता की आम्ही डिस्लरी केली, डिस्लरी केली तर काळ्या पाण्याचे जनक पण तुम्हीच आहात, हे मान्य करायला मला काय वाटत नाही, मला वाटत नाही की तुम्हाला काय अडचण आहे म्हणून. प्रल्हाद सिंगजी पटेल या ठिकाणी आले होते, चंद्रशेखरजी बावनकुळे या ठिकाणी आले होते, जलशक्ती मंत्री प्रल्हाद सिंग पटेल या ठिकाणी आले असताना सांगवीमध्ये त्यांनी मुक्काम केला असताना सुद्धा तुम्हाला हा प्रश्न का सुटू शकला नाही किंवा या प्रश्नावरती आपण पुन्हा त्याच्यावरती का आवाज उठवला नाही, हा माझा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी आहे. वास्तविक शेतकऱ्यांसाठी केंद्रीय जलशक्ती मंत्री जर का धावून येत असेल, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तत्कालीन आताचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब जर का येत असतील तर आपण एक भाजपचे कार्यकर्ते म्हणून किंवा भाजपचे एक जवळचे माणूस म्हणून आपण या ठिकाणी या गोष्टीवरती आवाज उठवायला पाहिजे होता, परंतु तुम्ही तसं केलं नाही. केंद्रीय पोल्युशन कंट्रोल बोर्ड या ठिकाणी सांगवीमध्ये आला होता, नीरा नदीची संपूर्ण त्यांनी पाहणी केली होती तुमच्या पतसंस्थेमध्ये बसून लॅपटॉप वरती.
बरोबर आहे. त्यांनी अनेक त्या ठिकाणी सॅम्पल घेतले होते नदीच्या अशुद्ध पाण्याचे, त्याचं पुढं काय झालं याचं आपण शेतकऱ्यांना उत्तर दिलं पाहिजे. उलट आपण जर का या प्रकल्पामध्ये आडकाठी येण्याचा प्रयत्न करत असाल तर आदरणीय अण्णा हे कृत्य आपणास भूषण व नाही याची आपण नोंद घ्यावी. हा, अजितदादांचं मी कौतुक करतो याचा अर्थ असा नाही की या हंगामाला या आपल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं रसायन मिश्रित काळं पाणी नदीमध्ये सोडण्यासाठी आम्ही तुम्हाला परवानगी देऊ, तुमचा प्रकल्प उभारेपर्यंत आम्ही थांबू. तर ही गोष्ट आपण डोक्यामधून काढावी. हा, अत्यंत योगा योगाने म्हणा किंवा योगेश भैयाच्या मदतीने म्हणा किंवा सगळ्या संचालक मंडळांच्या मदतीने हा प्रकल्प उभारण्यासाठी आपण सभासदांची मान्यता करून घेतली. एक दीड दोन वर्षाचा त्याच्यापर्यंत कालावधी लागेल, पण एवढं थांबण्यास आम्हालाही वेळ नाही, कारण मध्यंतरी आपण दहा कोटीपेक्षा जास्त खर्च करून जो ईटीपी आणि एसटीपी प्लांट उभा केलेला आहे तो आपण कार्यान्वित झालेला आहे. त्याच्यामुळे आपलं पाणी नीरा नदीमध्ये सोडणार नाही हे तुम्ही मला या पत्राद्वारे कळवलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे नीरा नदीमध्ये आपल्या दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा रसायन मिश्रित काळ्या पाण्याचा काळ्या ओढ्याच्या मार्गाने किंवा या बावीस फाट्याच्या मार्गाने एकही थेंब आला नाही पाहिजे याची सर्वस्वी जबाबदारी आपण घेण्यात यावी, याची नोंद घ्यावी. ओके, हा, ते माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून अजितदादा पवार यांनी माळेगावची जबाबदारी उचलली. अगदी त्याचप्रमाणे मागच्या सहा वर्षांपूर्वी अजितदादांनी नीरा वागजच्या इलेक्शनमध्ये आपल्या इलेक्शनमध्ये नीरा वागजच्या सभेमध्ये सांगितलं होतं की मी फलटणपासून किंवा फलटणच्या पलीकडपासून कुठूनही जिथून नीरा नदीमध्ये प्रदूषित पाणी दूषित पाणी येतंय त्या सगळ्यांचा बंदोबस्त करेल. पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार आपलीच जबाबदारी आहे की आपण या पाण्यावरती तोडगा काढायचा आहे. नाहीतर मागील अनेक वर्षात आपण म्हणत होता की काळ्या ओढ्यामध्ये माळेगाव नगरपंचायतीचं काळं पाणी जातंय, कारखान्याचं पाणी नाही. परत असं व्हायला नको की उद्या माळेगावचं पाणी जाणार आणि आपण म्हणणार की ते फलटणचं नगरपंचायतीचं सॉरी नगरपालिकेचं पाणी येतंय किंवा इकडून तिकडून येतंय, याच्यामध्ये आपला काहीही संबंध नाही. तेव्हा मोरीला बोळा घालण्याच्या आधी आपल्या मोरीला दुसरीकडनं कुठनं ढोबळा पडलाय का याचा देखील विचार करा. आदरणीय अण्णांना सुद्धा मी या ठिकाणी सांगेल की शेतकऱ्यांच्या या समस्येवरती आपण कुठलीही चळवळ कधीही केलेली नाही. किमान आम्ही चळवळ करत असताना या चळवळीमध्ये आपण वळवळ तरी कमीत कमी करू नका आणि वळवळ करत असताना दोन गटामध्ये परत एकदा घोंगडी बैठका वगैरे घेऊन ही प्रकल्प कसा पद्धतीने चुकीचा आहे सांगून कळवंड लावण्याचा प्रयत्न अजिबात करू नका.
विषय क्रमांक नऊ वरती पुन्हा येतो. अजितदादा पवार शेतकऱ्यांच्या भल्यासाठी जे काही या गोष्टी करतायत त्या अत्यंत अत्यंत उपयोगाच्या ठरतील अशी अपेक्षा बाळगतो. आपल्या प्रत्येक कृतीवरती संचालक मंडळाच्या आमचं सभासदांचं अत्यंत बारकाईने लक्ष राहील. येणाऱ्या हंगामामध्ये एकही पाण्याचा थेंब काळ्या पाण्याचा नीरा नदीमध्ये किंवा बावीस पट्ट्यामध्ये सोडण्यात येऊ नये याची खबरदारी आपण घ्यावी. जर खबरदारी घेतली नाही तर याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील असाही मी आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपल्याला सज्जड असा दम देतो. परंतु जर का आपण या प्रकल्पामध्ये यशस्वी झाला तर याच पाण्याने मी आपल्या चेअरमन साहेबांचे पाय धुईल आणि जर झाले नाही तर त्याच काळ्या पाण्याने त्यांचे मी पाय धुईल असा आपल्या सर्वांना निर्वाणीचा इशारा देतो आणि इथेच थांबतो. बाकी सर्वसाधारण सभा ही सभासदांच्या हातामध्ये माईक देऊन त्यांच्या प्रश्नावरती उत्तर देण्यासाठी असते, पण चेअरमन साहेबांनी तसं केलं नाही. त्यांनी सभा रेटून नेली. पुढच्या वर्षी वार्षिक सदर सर्वसाधारण सभेमध्ये असं घडता कामा नये. प्रत्येक सभासदांच्या अडचणीचं प्रश्नांचं निवारण यो योग्य रीतीने झालं पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.